आज आपल्या या मुलाखतीसाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या या विद्यार्थ्याविषयी, त्याच्या मनोगताविषयी आपण जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मी स्वराज बाळासाहेब बोडके.
बर. तुम्ही कुठल्या शाळेत शिकता?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खतगाव नंबर 2.
बरं बरं. तुम्ही राहता कुठे सध्या?
कोंढार चिंचोली.
बर. तुमच्या गावाविषयी काही सांगता येईल तुम्हाला?
म्हणजे असं खूप गाव माझं चांगलं आहे, सुंदर आहे. त्याच्यानंतर गावात खूप म्हणजे खूप झाडे आहेत, पक्षी आहेत.
वा वा वा. तुम्हाला तुमचं गाव आवडतं का?
हो, खूप म्हणजे खूप आवडतं.
Very good. तुम्ही जर शिक्षक असता तर तुम्ही मुलांना कसं शिकवलं असतं बरं?
हसत खेळत एकदम मुक्त वातावरणात असं शिकवलं असतं.
बर. म्हणजे अजून काय सांगू शकता त्याविषयी?
म्हणजे एकदम असे कार्ड वाचन घेणे, त्याच्यानंतर मग शंख मोजणे, अशा वेगवेगळ्या वस्तू तयार करणे, असे मातीचे गोळे तयार करून ते मोजणे, असे वेगवेगळ्या गोष्टी.
बर. आता सध्या तुम्ही विद्यार्थी म्हणून जगत आहात, तुम्हाला कोणतं शिक्षण आवडतं बरं?
हो.
वर्गातलं चार भिंतीच्या आतमध्ये असणारं शिक्षण आवडतं की बाहेर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्याच्या माध्यमातून जे शिकवलं जातं ते आवडतं?
वर्गाबाहेरचे उपक्रम जरा जास्त आवडतं.
बरं. काय फरक वाटतो बरं या दरम्यान?
म्हणजे वर्गात शिकवलं की तेवढं धड्यापुरतं शिकवता येतं, पण बाहेर जर गेलं तर अशा नवनवीन गोष्टी शिकायला भेटतात.
वा, बाहेर गेल्यानंतर नवनवीन गोष्टी शिकायला भेटतात. Very good, very good. मला एक सांगा, तुम्ही मोठेपणी काय होणार आहात? आता तुम्ही शाळेमध्ये येता, वेगवेगळं शिक्षण घेताय तुम्ही सध्या, मोठं झाल्यानंतर तुम्हाला काय व्हायचं?
आधी एक चांगला माणूस आणि मग IPS.
आधी एक चांगला माणूस आणि मग IPS. वा, खूप छान. IPS म्हणजे काय बरं? IPSचा लॉंग फॉर्म काय? तुम्ही आता तर अजून लहान आहात तरी तुम्ही IPS बनायचं स्वप्न पाहताय.
IPSचा लॉंग फॉर्म म्हणजे Indian Police Service.
Indian Police Service. वा. IPS झाल्यानंतर काय करायचंय बरं आपल्याला? का बरं IPS व्हायचंय आपल्याला?
आपल्या बंधू भगिनीच्या सुरक्षेसाठी, त्यांची सेवा करण्यासाठी मला IPS व्हायचं आहे.
बर. कधी एखाद्या अधिकाऱ्यासंग, पोलीस अधिकाऱ्यासोबत तुमची भेट झाली का बरं?
हो, आम्ही एकदा क्रीडा स्पर्धेला गेलो होतो, तेव्हा त्या स्पर्धेच्या उद्घाटनाला एक IPS साहेब आले होते.
वा, छान. म्हणजे त्यांची तुम्ही प्रेरणा घेतली. Very good.
समजा समजा तुम्हाला या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं तर तुम्ही काय करणार बरं?
हो. मी सर्वसामान्य लोकांसाठी नवनवीन योजना राबवेन. त्याच्यानंतर सर्व शाळांसाठी जितक्या होत्या तितक्या नवनवीन सुविधा हे करेन. त्याच्यानंतर गोरगरिबांसाठी अन्नदान, वस्त्रदान, त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्त करेन.
बर बर. मुख्यमंत्री झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी देईल, अन्नदान, वस्त्रदान या योजना राबवेल, असं खूप छान मनोगत आपण म्हणलं. नक्कीच आपल्या या स्वप्नांची पूर्तता हो. मला सांगा, ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेत असताना तुम्ही आता वेगवेगळ्या समस्या अनुभवत आहात. शाळांमध्ये काय समस्या आहेत? तुम्ही काय करणार मुख्यमंत्री झाल्यानंतर?
म्हणजे असे ज्या ज्या शाळेच्या समस्या आहेत ना, मी त्या त्या सगळ्या शाळांचा हे करेल. आधी जाहिरात करेल की हे तुमच्या शाळेच्या काय समस्या आहेत त्या एका कागदावर द्या आणि ह्या लिंकवर पाठवा. मग त्या प्रत्येक शाळेत ज्या जे जिची जिची अडचण आहे त्या त्यांच्या पूर्ण करेल.
बरं बरं. त्यापैकी प्राधान्य कशाला असेल तुमचं?
लय जास्त करून साऊंड सिस्टीम, शौचालय हेच हे असतं.
यातून काय फायदा होईल मुलांना असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्या बोलण्याचं कौशल्य वाढेल असे. त्यानंतर म्हणजे त्यांच्या मनात जी भीती असते की स्टेजवर गेल्यानंतर
वा. हा.
आपल्याला बोलता येणार नाही, अशा त्यांची भीती हे होईल, गायब होईल.
म्हणजे स्टेजवर गेल्यानंतर बोलताना मोठ्या मोठ्यांची बोबडी वळती असं यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे तेच. आणि त्यासाठी आमच्या मुलांना लहानपणापासून साऊंड सिस्टीम द्यायचं आहे, माईक द्यायचे शाळेला आणि त्या मुलांची तयारी करायची. खूप छान तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या या सर्व विद्यार्थ्यांसमोर मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.